नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. एका बाजूला आपण बघतोय 10 मे म्हणजे 10 मेची पहाट, त्या दिवशी जे काही भारताने हल्ले केले <clears throat> आणि पाकिस्तानचे 11 एअरबेसेस उडवले, म्हणजे त्याच्या धावपट्ट्यांवरती हल्ला केला गेला, काही ठिकाणी हँगार्सवरती हल्ला केला गेला. हँगार म्हणजे अशी जागा जिथे विमानं ठेवली जातात आणि हे हँगार्स जे होते ते काही ठिकाणी F-16 सारखा सर्वात मोठा तळ म्हणजे एक अख्खं स्क्वॉड्रनच्या स्क्वॉड्रन भरेल एवढी विमानं ज्या मोठमोठ्या एअर बेसेस वरती होती तिथे सुद्धा हे हल्ले झाले. सगळ्यात गूढ, अजून सुद्धा त्याला गूढ म्हणतो आपण, तो हल्ला आहे तो किराणा टेकडीवरचा आहे. म्हणजे एका बाजूला भारतीय सैन्य म्हणतं की किराणा टेकडीवरती ह्यांचे ॲटम बॉम्ब होते हे आम्हाला माहिती नव्हतं, thank you तुम्ही सांगितल्याबद्दल, आम्ही काही किराणा टेकडीवरती हल्ले केले नाही. आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला किराणा टेकडीवरती बॉम्ब पडल्याचे व्हिडिओ बघायला मिळतात, तिथले झालेलं जे नुकसान आहे, डॅमेज आहे ते दाखवणारे सॅटेलाइटचे इमेजेस सुद्धा बघायला मिळतात. तेव्हा मग जर का भारताने हा हल्ला केला नाही तर कोणी केला होता आणि तो झालाच कसा मुळात? आणि त्या सगळ्या जे टेकडीच्या आतमध्ये सुरक्षित ठेवलेली जी काही त्यांची मिसाईल्स असतील, मग त्याच्यामध्ये अण्वस्त्र सुद्धा होती असं म्हटलं जातं, ती अण्वस्त्र आणि त्याच्यापर्यंत आत आणि बाहेर जाण्याचे जे रस्ते आहेत ते कसे कोसळले नेमके, आतमध्ये नेमकं काय झालं, आतमध्ये जी माणसं त्यावेळेला काम करत होती <clears throat> त्यांचं काय झालं असेल. हा हल्ला पहाटे झाला हे कबूल आहे, पण अशा ज्या स्टोरेजच्या साईट्स असतात <clears throat> तिथे रात्रपाळीला कदाचित कमी हजेरी असते, कारण कर्मचारी संख्या कमी असेल, पण काही ना काहीतरी संख्या तर जरूर होती. आणि मग तिथे काय नेमकं झालं, ह्या हल्ल्यानंतर पाकिस्तानचे डोळे उघडले आणि त्यांनी अमेरिकेकडून भारताला संदेश देण्याचा प्रयत्न केला. हा सगळा आता इतिहास झालेला आहे. आता ह्या सगळ्यामध्ये अमेरिकेने खरं चिरडीला येण्याची काही गरजच नव्हती. म्हणजे आपण 3:30 वाजता DGMO चे कॉल झाले आणि त्यांनी विनंती केली आपल्याला की हे हल्ले थांबवा म्हणून, आणि आपल्या बाजूने आपण होकार दिला. ह्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजता डोनाल्ड ट्रम्प यांनी आपलं ट्विट केलं की अमेरिकेच्या पुढाकाराने हा शस्त्रसंधी होतोय वगैरे, तो सगळा इतिहास तुम्हाला आठवत असेल. आणि त्यांच्यानंतर त्यांचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांचं सुद्धा साधारणपणे अशाच अर्थाचं एक ट्विट आलं. त्याच्यावरती प्रचंड टीका झाली.
आणि अमेरिकेला ही मध्यस्थी करावी का लागली वगैरे वगैरे बरंच. तर अमेरिकेचा जो सगळे रोल आहे, भूमिका आहे, ती काही केवळ भारत आणि पाकिस्तान हे टिल्लू देश आहेत आणि आपण कसे जगातले सर्व शक्तिमान आहोत म्हणून आम्ही हस्तक्षेप करतोय असा आव त्यांनी जरूर आणला असेल, आव जरूर आणला असेल, पण कुठेतरी हात भाजलेले आहेत अमेरिकेचे सुद्धा. आणि ते जे अमेरिकेचे हात भाजले ते केवळ किराणा टेकडीसाठी भाजलेत असंही मला वाटत नाहीये, कारण सर्वात मोठा जो त्याचा उल्लेख आला तो मेजर जनरल राजीव नारायणन यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये एक महत्वाची गोष्ट सांगितली की जाकोबाबादमध्ये जो एअरबेस होता त्याच्यावरती <clears throat> अमेरिकेचा सर्व्हायलन्स सिस्टीम होती. म्हणजे पाकिस्तानच्या तर होत्याच पण अमेरिकेच्या सुद्धा होत्या. आणि भारतीय आपल्या वायुदलाला ती सिस्टीम सुद्धा भेदून तिथे यशस्वी हल्ला करण्यामध्ये यश आलं. हा सगळा प्रकार झाल्यानंतर मग अमेरिका चिरडीला आली असेल तर मला नवल वाटणार नाही. आता असं आहे की तुम्ही काय काय दडवून ठेवताय. म्हणजे एका बाजूला ते आमचे जयशंकर सांगतात ना की बास झालं, आता लेक्चरबाजी बंद करा, आम्हाला लेक्चरबाजीची गरज नाही, तुम्हाला आमच्याशी धंदा करण्यामध्ये रस असेल तर धंदा करण्यापुरते या, तेवढं बोला आणि परत जा. आम्हाला नीतिमत्तेचे डोस पाजण्याची, उपदेशामृत पाजण्याची काहीही गरज नाहीये, असं अगदी स्पष्ट त्यांच्या डोळ्यात डोळे घालून आपले परराष्ट्र मंत्री सांगतात. आणि त्यांना हे धैर्य कुठून आलेलं आहे? ते धैर्य भारताने जी शक्ती प्राप्त केलेली आहे त्याच्यामधून आलेलं हे धैर्य. हे धैर्य बघूनच अमेरिकेची चरफड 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 चाललेली आहे, ही गोष्ट उघड आहे. आणि जेव्हा त्यांच्या ॲसेटला हात बसला तेव्हा हे चिरफड जी आहे ती आणखी वाढलेली आपल्याला दिसते, असा एक अंदाज कोणी करू शकेल. नाहीतर परदुःख शीतळ असतं. आज पाकिस्तानची जर का अण्वस्त्र जे आहेत त्यांचा एंट्रन्स आणि एक्झिट हा गाडला गेला, त्याच्यासाठी अमेरिकेने अश्रू ढाळायचं काय कारण होतं? अमेरिकेने अश्रू ढाळायचं काही कारण नव्हतं. पण तो जो म्हणतात ना की बेअब्रू अशी झालेली आहे आणि ती विविध पातळीवरती झालेली आहे. पहिली पातळी ही की संपूर्ण जगामध्ये जी गोष्ट छोट्याशा कुजबुजल्यासारखी बोलली जात होती की पाकिस्तानमध्ये अमेरिकेचे खरोखर काय इंटरेस्ट आहे, काय स्वारस्य आहे, आणि याचं उत्तर अतिशय सोळभोकपणे आपल्याला दिलं जात होतं, नाही नाही, पाकिस्तानचं संपूर्ण जगामधलं भौगोलिक स्थान असं आहे की ते अत्यंत महत्वाचं आहे, त्यांची जी बंदरं आहेत त्या बंदरामधून अमेरिकेला अफगाणिस्तानपर्यंत पोचता येतं, नाही तर दुसरा मार्ग उपलब्ध नाही.
अमेरिका आणि इराणचं काही पटत नाही, त्यामुळे ते इराणच्या मार्गाने काही अफगाणिस्तानमध्ये जाऊ शकत नाही. म्हणजे महासमुद्रामध्ये बोटींवरून प्रचंड मोठा मालाचा साठा येत असतो आणि तो आम्हाला अफगाणिस्तानमध्ये न्यायचा होता, म्हणून हे आमचे मित्र झाले वगैरे वगैरे. या सगळ्या भूलथापा आहे हे आता हे वारंवार सिद्ध झालेले आहे. उदाहरणार्थ अगदी भारत पाकिस्तान हाच तुम्ही इतिहास बघाल तर अमेरिकेचे हात किती दगडाखाली गेलेले होते हे आपल्याला पहिल्यापासून दिसून येतं. म्हणजे कम्युनिस्टांच्या विरोधामध्ये लढा द्यायचा म्हणून मोठ्या जोशाने पाकिस्तान हा अमेरिकेसोबत गेला होता 1950च्या दशकामध्ये. तेव्हाचे जे त्यांचे फॉरेन सेक्रेटरी होते ते निक्सन होते तेव्हा, आणि निक्सन हे पाकिस्तानच्या दौऱ्यावरती आले. मग त्या सगळ्या घटनांनंतर त्यांना सेंटोचा मेंबर करून घेतला गेला, तसाच सिटोचाही मेंबर झाले ते. आणि या दोन्हीकडे ह्या लष्करी अलायन्सेस होते ते, म्हणजे लष्करी युती होती, त्याच्यामुळे पाकिस्तानचा प्रचंड फायदा झाला. अमेरिकेचं जे तंत्रज्ञान आहे ते पाकिस्तानला त्या काळामध्ये मिळून गेलं, जे भारताकडे नव्हतं त्यावेळेला. अर्थात भारताने न डगमगता आपला जो मार्ग आहे तो चोखाळण्याचं ठरवलं होतं आणि त्या दिशेने आपण वाटचाल करत गेलो होतो. ही गोष्ट तिथेच थांबलेली नाहीये. 62च्या युद्धात मात्र चीन मोठा होतोय बघितल्यानंतर अमेरिकेला भारताच्या सहाय्यासाठी यावं लागलं, ही वस्तुस्थिती. आणि नंतर चीनच्या अणु कार्यक्रमावरती देखरेख ठेवायची म्हणून भारताच्या मदतीने त्यांनी नंदादेवीच्या शिखरावरती काही यंत्रणा उभी केलेली होती असं आता सांगितलं जातं. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला याचे उल्लेख जरूर मिळतील. नंतर पुन्हा 65च्या युद्धापासून मात्र सगळं तंत्र कसं बिघडत गेलं आपल्याला माहितीये. हेच पाकिस्तानी होते जे अमेरिकन हेनरी किसिंजर तिथे पोचले आणि मग त्यांचं काय म्हणे स्वास्थ्य बिघडलं म्हणून त्यांनी 2 दिवस विश्रांती घेतली. प्रत्यक्षात किसिंजरनी विश्रांती घेतलेलीच नव्हती. ते पाकिस्तानच्या विमानामध्ये बसून चीनमध्ये गेले, माओला भेटले आणि समझोता झाला. त्यानंतर 6-7 महिन्यांनी निक्सन साहेब तिकडे गेलेले होते. तर ही सगळी जी एक घटनावली आहे ती आम्ही विसरू शकत नाही. म्हणजे चीनशी दोस्ती करायची तर अमेरिकेला पाकिस्तानची मदत घ्यावी लागलेली होती. आणि मदत कुठपर्यंत, तर की त्यांचा परराष्ट्र सचिव जो आहे तो पाकिस्तानी विमानात बसून किंवा कदाचित अमेरिकन विमान ज्याच्यावरती काही मार्किंग्स लिहिलेली नव्हती अशा विमानात बसून त्यांना तिकडे नेलं गेलं, ही वस्तुस्थिती. आणि त्या कामामध्ये पाकिस्ताननी मदत केली, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. तेव्हा इतकी ह्यांची ज्याला म्हणतात ना अनैतिक मैत्री जी आहे ती काही दडून राहिलेली नाही, कुठून ना कुठून तरी जगासमोर येत राहते. सर्वात मोठा यांचा जो अफगाणिस्तान मधली जी लढाई झाली आणि मुजाहिदीनांना त्यांनी तयार केले आणि तिथे पाठवले सगळे जिहादी आणि त्यांच्या तर्फे अफगाणिस्तानात ज्या सगळ्या स्वाऱ्या केल्या गेल्या त्याचाही इतिहास तुम्ही बघाल तर क्षणोक्षणी पाकिस्ताननी अमेरिकेला फसवण्याचाच प्रयत्न केलेला आहे. कुठूनही करून लुबाडा आणि हे शरणागत असल्यासारखे त्यांच्या मागे फरफटत होते. आणि असं सांगितलं जातं की नाही, आम्हाला तर सोव्हिएट रशियाचा पाडाव करायचा होता आणि म्हणून मग दुसरं काय आहे तर आम्हाला त्यांच्याबरोबर हातमिळवणी करायला पाहिजे होती. पाकिस्तान हा महत्वाचा पार्टनर होता आमचा सोव्हिएट रशियाला हरवण्यासाठी म्हणून. आणि अशा निमित्ताने मग पुन्हा म्हणजे तोच काळ होता, तुमच्या लक्षात येईल की पाकिस्तानचे ते अब्दुल AQ Khan ह्यांनी ते सगळं तंत्रज्ञान म्हणे पाकिस्तानात आणलं आणि ते विकसित केलं वगैरे वगैरे. आणि ह्या सगळ्या उघड उघड चालणाऱ्या ज्या हालचाली आहेत त्याच्याकडे पाकिस्तानला जाणून बुजून डोळेझाक करावी लागली. कारण तिथे जर का तुम्ही हस्तक्षेप केलात आणि हरकत घेतली तर पाकिस्तानने हात वर केले असते आणि अफगाणिस्तानची लढाई अर्धवट सोडली असती असं आम्हाला सांगितलं जातं. परंतु त्याच्यात काही दम नाही. अमेरिका ज्याला दम भरते तो त्याचा ऐकत नाही आणि पाकिस्तान सारखा देश हे होऊच शकत नाही मित्रांनो. तेव्हा ह्यांचे हात सतत दगडाखाली होते ही वस्तुस्थिती आहे. हा जो अणु कार्यक्रम जो सांगितला जातो आपल्याला त्याच्यावरती सुद्धा सांगते, कोणीतरी एक AQ Khan उठतो, तिकडे काहीतरी शिकतो आणि मग ते सगळं डिझाईन इकडे घेऊन येतं आणि डिझाईन त्या डिझाईन प्रमाणे म्हणे अणु कार्यक्रम त्यांचा तयार होतो. आणि आता विचारलं तर काय सांगतात की नाही नाही, ते त्या पाकिस्तानच्या बॉम्बचं जे डिझाईन आहे ते तर चिनी धर्तीचं आहे. अरे ते एक काहीतरी ठरवा, ते चिनी धर्तीचं असेल तर मग AQ Khan तिकडून शिकून काय आलेले होते आणि थापा कसल्या मारता तुम्ही तिकडून? मग ते त्या बनावटीचा जो कोणता बॉम्ब होता तो बनवला गेला की नाही, तो यशस्वी झाला की नाही, ह्याची उत्तरं द्यायची नाहीत. बॉम्ब कुठून आला? चीनकडून आला. म्हणजे एक मायाजाल, चीननी बॉम्ब दिले असतील आणि डिझाईनही दिलं असेल, त्याबद्दल वाद नाही मला, पण आपण जे काही केलं ते लपवून ठेवण्यासाठी म्हणून कुठून ना कुठून तरी दुसऱ्याचं ब्लँकेट आपल्या अंगावर घ्यायचं, अशी ह्यांची पद्धती आहे. आणि हे सगळं लपवून ठेवलेलं होतं आतापर्यंत. म्हणजे एका बाजूनी संपूर्ण जगाला तत्वज्ञान सांगायचं न्यूक्लिअर ह्याच्यावरती, तिथे रशिया बरोबर सॉल्ट 1 2 3 अग्रीमेंट्स करायची, सगळी परमाणू शस्त्र दोन्ही देशांनी बऱ्याच प्रमाणामध्ये नष्ट सुद्धा केली, एक काळ होता.
आणि एका बाजूनी अशी दडवून ठेवायची. हे काय प्रकरण आहे नेमकं? त्या जेकोबाबादमध्ये काय होतं असं की ज्याच्यानी ह्यांचे डोळे खाडकन उघडलेले आहेत, हा प्रश्न आहे. आणि ही इथलीच नाही वस्तू, तुम्हाला 9/11च्या हल्ल्याची एक महत्वाची कहाणी आहे आणि ती ऐकली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. 9/11चा जो हल्ला झाला, आता कॅश पटेल आमचे म्हणतात की तो तर इन्सायडर जॉब होता, असू शकेल. अमेरिकेला कदाचित हे हल्लेखोर असा हल्ला करणारे त्याची पूर्ण कल्पना असताना सुद्धा हल्ला रोखला गेला नाही, कारण हल्ला झाल्यानंतर आणखी काय काय निपटायचं हे त्यांनी आधी ठरवलेलं असू शकतं. त्याच्याबद्दल माझ्या मनात वाद नाही. परंतु हल्लेखोरांनी तिथे काही केलं नाही असं नाहीये. ते हल्लेखोर तिथे जरूर गेले होते आणि त्यांनीच तो हल्ला घडवून आणला, ही वस्तुस्थिती आहे. कारण विमानाच्या प्रवाशांच्या लिस्टमध्ये काय काय होतं आपल्याला माहिती आहे, कोण होते ते. त्यातला एक जो रेफरन्स आहे तो असा सांगितला जातो की पैसे जे पाठवले गेले अमेरिकेत राहणाऱ्या हल्लेखोरांना त्याचेही ट्रेस मिळालेले आहेत. ते दुबईच्या बँकेमधून पाठवले गेले, बरोबर. आता दुबईच्या बँकेमधून जे पाठवले गेले पैसे सगळे, त्याच्यात आणखी एक उल्लेख तुम्हाला महत्वाचा सांगते जो दुसरीकडे तुम्हाला सहसा मिळणार नाही. त्यातले युरोपामध्ये राहणारे अनेक हल्लेखोर होते, रमझी बिन अल शीब असेल किंवा त्याचे इतर साथीदार, हे सगळे अट्टा, मोहम्मद अट्टा सुद्धा जर्मनीमध्ये राहत होता. आणि तिथून ते सगळे जेव्हा पाकिस्तानपर्यंत पोहोचले आणि त्यांना काय ते प्रशिक्षण दिलं वगैरे वगैरे सांगितलं जातं, त्यांचा सगळ्यांचा मूळ थांबा इस्तंबूल होता. इस्तंबूल म्हणजे तुर्कस्तान. आपण असं समजायचं का की तुर्कस्तानला काहीच माहिती नव्हतं काय चाललंय ते? कदाचित त्यावेळेपासून सुद्धा या सगळ्यांना माहिती असेल, पण मूळ थांबा हा तुर्कस्तान होता हे आपल्याला विसरता येत नाही. आणि तसंच ते जेव्हा अफगाणिस्तानमध्ये जात होते तेव्हा ते पाकिस्तान मार्गेच जात होते, त्यांना दुसरा कुठलाही रूट उपलब्ध नव्हता, त्याच मार्गाने त्यांना अफगाणिस्तानपर्यंत जावं लागत होतं. तर ह्या हल्लेखोरांसाठी जो पैसा पाठवला गेला तो दुबईच्या बँकेमधून पाठवला गेला आणि हौसावी नावाचं एक पात्र आहे त्याचा बँक अकाउंट होता आणि त्याच्यामधून हे पैसे पाठवले गेले असं सांगितलं. जवळजवळ $1 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम पाठवली गेली असं दिसून येतं. आता हा कोण हौसावी आहे ह्याचा जेव्हा शोध घेतला गेला तेव्हा तुम्ही जेव्हा बँकेमध्ये अर्ज करता की मला इथे खातं उघडायचंय, त्यावेळेला तुम्हाला सगळं द्यावं लागतं, तुमचा फोटो द्यावा लागतो, तुमचं नाव द्यावं लागतं, काय तुमची आयडेंटिटी असेल सगळी ती द्यावी लागते आणि मग तुम्हाला खातं उघडता येतं. तसं ते खातं उघडलं गेलेलं होतं. त्याच्यामधला फोटो आणि असं म्हणतात की पाकिस्तानामधला ओमर सईदचा फोटो हा जुळणारा होता, हा जुळणारा होता. आणि हा ओमर सईद म्हणजे कोण, जो IC 814 विमानाचं जे अपहरण झालं त्याच्यामध्ये सुटलेला एक प्रवासी म्हणजे शेख उमर सईद होता. तर ह्या ओमर सईदनी हे पैसे आपल्या अकाउंटमधून अमेरिकेमध्ये ट्रान्सफर केले. ते सगळे काही $1 लाख किंवा काही कमी असतील त्याच्यात, ते सगळे एका फटक्यात नव्हते, ते थोडे थोडे करत विखरून पाठवले गेलेले होते. असं म्हटलं जातं की हे पैसे पाठवण्यापूर्वी ओमर सईद हा फार मोठा पहुंच असलेला माणूस होता पाकिस्तानात. तो अगदी मुशर्रफ पर्यंत सुद्धा पोहोचू शकत होता असं म्हणायचे. आणि हे पैसे पाठवण्यासाठी थेट परवानगी ही सर्वोच्च पदाकडून आलेली होती असंही सांगितलं जातं. तर तो जो बँकेमध्ये जो अर्ज केला होता ना खातं उघडण्यासाठी, त्याची कॉपी सुद्धा जगामधल्या काही लोकांनी काढलेली आहे. आता काही लोक म्हणजे कोण ते अज्ञात असतात, ते आपल्याला कळतं हे कोणी काढली असेल ती. आणि मग हे पुरावे जेव्हा अमेरिकेकडे दिले गेले तेव्हा तोंडाला कुलूप बसलं, त्याच्यावर काही बोलता येईना अशी परिस्थिती आली. आणि ते पुरावे सगळे मुशर्रफ पुढे ठेवायला लागले. एवढेच पुरावे नाहीत तर AQ Khan हा न्यूक्लिअर वॉलमार्ट चालवत होता कसा, ह्याचेही पुरावे गोळा केले गेले. न्यूक्लिअर वॉलमार्ट म्हणजे काय, तर तुम्हाला जेव्हा एखादा अणुभट्टी चालवायची असेल समजा आणि तो प्रकल्प चालवायचा असेल तर त्याच्यासाठी 100 गोष्टी लागतात. त्या 100 गोष्टी कोण कुठून कशा घेत होतं ह्या महत्वाच्या आहेत. आणि त्या काही डायरेक्टली काही पाकिस्तानात येत नव्हत्या, त्या वेगवेगळ्या मार्गाने येत होत्या. काही सिंगापूरमधल्या कंपन्या त्याच्यामध्ये पकडल्या गेलेल्या होत्या. आणि ते सगळे व्यवहार कोण करत होतो, कोणाच्या नावाने करत होतो, ह्याचे सगळे पुरावे गोळा केले गेले. आणि त्याच्यातला ते सगळे जुने पुरावे होते, लक्षात घ्या. म्हणजे हे तर काय जुनं आहे, आता कोण काय करतंय असं कोणी म्हटलं असतं तर तसं नाही. त्याच्यामध्ये सद्दाम हुसेन आहेत, त्यांना सांगितलं गेलं, कोणी सांगितलं माहिती नाही, पाकिस्तानकडून न्यूक्लिअर हे मिळवा म्हणून तुम्ही. आणि सद्दाम हुसेनला मटेरियल पाठवण्याचं ठरलं ह्याच सगळ्या मार्गातून. या न्यूक्लिअर वॉलमार्टनी काही गोष्टी पाकिस्तानातून गेल्या, काही थेट तिकडे पोहोचल्या. ह्याचे जेव्हा पुरावे मुशर्रफ पुढे पेश झाले त्यावेळेला मग AQ खानवरती कारवाई करावी लागली. मुशर्रफनी त्यांच्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की माझ्या डोळ्यात पाणी आलं की माझ्यावरती ही पाळी आली AQ खानवरती अशी कारवाई करण्याची. तेव्हा हे जे दडवादडवीचे प्रकार आहेत ना, हे दडवादडवीचे प्रकार आजचे नाहीयेत, हे पहिल्यापासूनचे आहेत. आणि ह्यांचं सख्य जे आहे एकमेकांमध्ये इतके ते मला आठवतंय म्हणजे एक 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी सुद्धा हा प्रश्न आपण सतत विचारात घ्यायचो की पाकिस्तानचं खरोखर विघटन होऊ शकतं का? पाकिस्तानचं विघटन करायचं तर एकंदर जागतिक एकमत व्हावं लागेल आणि मग भारत जी काही कारवाई करेल त्याला कोणी रोखणार नाही, अशी एक अवस्था होती. आणि मग ह्या सगळ्या कामगिरीमध्ये खरोखरच पाश्चात्य लोक तुम्हाला मदत करतील का, किमान गप्प बसायचं काम करतील का, हे प्रश्न मात्र होते. आणि त्याच्यावरती उत्तर देताना आपले जनरल साहेब सय्यद अता हसनैन यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं की मला शंका आहे की हे कधी होईल का म्हणून. आणि त्यांची शंका किती सार्थ आहे ती आज त्या जॅकोबाबादमध्ये आपल्याला बघायला मिळते. तुम्ही जर का या लेव्हलला जाऊन पाकिस्तानची मदत घेत असाल आणि त्यांना त्याच्यामध्ये सगळ्या इन्व्हॉल्व, भले ती अण्वस्त्र जी आहे ती म्हणे तुम्ही रशियासाठी ठेवली असतील, चीनसाठी ठेवली असतील, आणखी कोणासाठी ठेवली असतील, पण ती ठेवलेली होती आणि त्याच्यासाठी पाकिस्तान तुम्हाला मदत करत होता, हे जर का सत्य असेल तर आज तुम्ही गडबडले का आहात ह्याचं संयुक्तिक उत्तर मिळू शकतं. ह्याच्यावरती शिक्कामोर्तब आहे ना, तो जेव्हा केव्हा होईल ते बघायला मी कदाचित जिवंत नसेल, पण माझे प्रेक्षक जरूर जिवंत असतील आणि तेव्हा तुम्हाला ही बाब आठवेल. तेव्हा अशा प्रकारे कॉम्प्लिसिटी ज्याला म्हणतात की आपण चोऱ्या आपण करायच्या, लपवायच्या त्याच्या घरामध्ये, आणि मग तो कसा त्याला दुखू नका, दुखू नका, त्याला दुखू नका. आणि ते जे सगळं केलं होतं ना कारगिल युद्धाच्या वेळेला सुद्धा शरीफना म्हणे बोलवून घेतलं आणि तुम्हाला माहितीये का तुमचं सैन्य काय करतंय, त्यांनी अण्वस्त्र बाहेर काढली तरी तुम्हाला समजत नाही वगैरे. क्लिंटननी त्यांची साफ धोबी धुलाई केली सगळी म्हणून म्हटलं जातं. ह्याच्यावरती माझा विश्वास नाहीये, विश्वास नाही, कारण पाकिस्तानची अण्वस्त्र आणि त्यांना चालवण्याचं सगळ्या ज्या गुरुकिल्ल्या आहेत त्या कोणाच्या हातात आहेत, त्या महाशक्तीच्या हातात आहेत, असं सगळे छाती ठोकपणे सांगितलं. आणि म्हणून भारतावरती अणुहल्ला होऊ शकणार नाही हे तर जॉर्ज फर्नांडिस पासून सगळे सांगत होते. आज आता आपण का म्हणतो की हल्ला हा होऊ शकणार नाही, कारण कितीही झालं तरी शेवटी त्यांच्या हातात ती अण्वस्त्र होती. ती जर का तुम्ही तो ऍक्सेस थांबवला असेल तर आता आपण 100% म्हणू शकतो, कारण कधी कोणाचं डोकं फिरेल आणि अमेरिकेने मदत करायचं ठरवलं असतं.
तर तो हल्ला आपल्यावर झाला नसता असं सांगता येत नाही. तेव्हा ती शेवटची जी शक्यता आहे ती सुद्धा आपण झिरोईज केली. ही ती ठेच आहे आणि ती थेट हृदयापर्यंत पोहोचलेली आहे. नाहीतर आतापर्यंत ऍपल भारतामध्ये आयपॅड बनवणार याचं दुःख का नव्हतं, ते आताच का सुरू झालं? मिडल ईस्टच्या दौऱ्यामध्ये पहिल्यांदा ह्या बातम्या बाहेर यायला लागल्या, बरोबर आहे ना? तोपर्यंत तर ते काही नव्हतं ते. आणि आता ते सांगताय की आता लक्षात आलं की आयपॅड वरती टेरिफ आणि सॅमसंग वर नसेल तर सेल सॅमसंगचा वाढेल अमेरिकेत, म्हणजे आणखी चितू होईल. तेव्हा आता सॅमसंग वरती पण टेरिफ लावणार आहे. सो ही सगळी हे जे आहे हे पोस्चरिंग चालू आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही असं समजू नका की ट्रम्प हे पूर्णपणे विरोधात केलेले आहे, ते तुमचा हात पिरगळायचा प्रयत्न करतायत आणि तुम्ही ते जे प्रेशर आहे ते ठेवणार का नाही, त्याला प्रत्युत्तर कसं देणार ह्यावर सगळं अवलंबून असेल. अमेरिकेला ही गोष्ट पाहिजे. आपण दोन गोष्टी सांगतो की अमेरिकन कंपन्यांना भारतात यायचं असेल तर त्यांना इंडियन पार्टनर घेऊन यावं लागेल, नंबर 1. आणि नंबर 2, आमच्या शेती उद्योगामध्ये आणि अन्यत्र आम्ही जिथे सबसिडी देतो आहोत तिथे तुम्ही मध्ये ढवळाढवळ करायचं कारण नाही, त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप मानणार नाही. अमेरिकेकडे आज काहीही मॅन्युफॅक्चर होत नाही, त्यांच्याकडे जे आहे तो फक्त शेतीमाल आहे जास्त करून, आणि तो शेतीमाल घ्यायला युरोप तयार नाही, तेव्हा भारताने घ्यावा. पण भारत का घेईल? भारतामध्ये जर का शेती आमच्या शेतकऱ्याला मारून तुमच्या शेतकऱ्याला जगवण्या इतके आम्ही श्रीमंत नाही आहोत, आम्ही गरीब आहोत आणि आम्ही मान्य करतो तुम्ही गरीब होण्याच्या मार्गावर आहात आणि तुम्हाला अजून माज चढलेला दिसतोय. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होण्यासारख्या नाहीत. हात कितीही पिरगळले तरी पिरगळले जाणार नाहीत. भारत अशा पद्धतीने हार मानत नाही हे कळायला अजून वेळ लागणार आहे. तोपर्यंत या धमक्या ज्या आहेत त्या तशाच चालू राहतील, त्यांच्याकडे थेट दुर्लक्ष करा, काहीही प्रगती होणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू ठेवा. नमस्कार.